प्रवेश सुरू, प्रवेश सुरू, प्रवेश सुरू. आरोग्य सेवेच्या क्षेत्रात करिअर करू इच्छिणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी विट्यातील आदर्श college of B S C nursing येथे मान्यताप्राप्त बी एस सी नर्सिंग अभ्यासक्रमासाठी प्रवेश सुरू. अद्ययावत लॅब, क्लिनिकल सरावासाठी शंभर बेड्स आणि अद्ययावत हॉस्पिटल, अनुभवी आणि सेवाभावी प्राध्यापक वर्ग, डिजिटल लायब्ररी, सुसज्ज वाचनालय, मुलामुलींसाठी स्वतंत्र वसतिगृह, सुरक्षित व प्रशस्त कॉलेज कॅम्पस. तुमचे सेवाभावी स्वप्न साकार करण्यासाठी विट्यातील आदर्श नर्सिंग कॉलेज येथे आजच आपला प्रवेश निश्चित करा. आमचा पत्ता: भवानीनगर, कुंडल रोड, VITA. संपर्क अठ्ठ्याण्णव एक्क्याऐंशी ब्याण्णव त्र्याऐंशी शून्य सात, सत्याऐंशी शहाण्णव ब्याऐंशी शून्य शून्य ब्याण्णव.
नमस्कार, मी अरुण आणि आपण पाहत आहात Seven Star News. Khanapur तालुक्यातील VITA अळसंद रोडवर खंबाळे गावच्या हद्दीत सोमवारी रात्री भीषण अपघात झालाय. चुकीच्या पद्धतीने रस्त्यावर उभा केलेल्या डंपरमुळे हा अपघात घडला असून एका व्यक्तीचा मृत्यू झाला तर तिघेजण गंभीर जखमी झाले आहेत. VITA पोलिसांकडून मिळालेल्या माहितीनुसार फिर्यादी संदीप राऊळ, व्यवसाय ड्रायव्हर, राहणार केडगाव, तालुका जिल्हा अहिल्यानगर हे आपल्या बोलेरो गाडीतून नातेवाईकांसह प्रवास करत असताना अल्टो कार क्रमांक एम एच दहा ए जी सत्तावीस चौतीस अचानक रस्त्याच्या कडेला उभ्या डंपरवर क्रमांक एम एच दहा सी आर सत्याऐंशी शून्य सातवर आदळली. या धडकेनंतर अल्टो कार बोलेरोवर घासली आहे. या अपघातात अल्टो चालक अस्लम गुलाब मुलाणी, राहणार खानापूर, जिल्हा SANGLI यांचा मृत्यू झाला, तर वहिदा मुलाणी, अल्ताफ मुलाणी आणि तंजिला मुजावर हे गंभीर जखमी झाले आहेत. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार डंपर चालकाने वाहन ना नादुरुस्त स्थितीत रस्त्यावर पार्क करून कोणतीही लाईट किंवा सूचक फलक न लावता निघून गेल्यामुळे हा अपघात घडल्याचे निष्पन्न झाले. अपघातात बोलेरो व अल्टो दोन्ही गाड्यांचे मोठे नुकसान झाले. सदर प्रकरणी VITA पोलीस ठाण्यात तक्रार नोंद करण्यात आली असून पुढील तपास सहाय्यक पोलीस निरीक्षक जालिंदर पळे हे करत आहेत. Ramesh Jadhav, seven star news, Vita.